तर आज आम्ही चाललोय कुठं?
फिरायला.
अष्टविनायकला दिलाच ना माहिती.
Done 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 done.
done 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 done. यांची मावशी आहे लाट
हाय, आम्ही आलो आता ओझरला, ओझरला, ओझर.
एरी मावशी, एरी एरी मावशी.
विघ्नहर्ता.
तर या खायत ना का लढत. मस्तपैकी दर्शन पण झाला. दर्शन झाला ना आपला.
हो, झाला मस्त मस्त.
कसले गाई गाई आले हो.
राया फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खेळवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा.
सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या.
YouTube channel.
तर आज आम्ही चाललोय कुठं?
फिरायला.
अष्टविनायकला दिलाच ना माहिती. ही नाही कोण, फक्त मी, मावशी आणि रिया आहे. आणि याच्या पुढचा ब्लॉग आम्ही दोघी कंटिन्यू करणार आहोत.
माझा पेपर आहे म्हणून, नाही तर मी पण आलो असतो.
तिचा पेपर आहे उद्या म्हणून ती कॅन्सल झाली, नाही तर नाही. आणि मम्मी पण नाही आहेत. भेटू, बाय. आता बस आले, बसमध्ये गेल्यावर भेटू, बाय.
हे बघा मावशी आलेली आहे, बघा बघा.
मावशी पण आले बघा
अरे ब्लॉग चालू आहे.
ब्लॉगमध्ये.
आम्ही चाललो अष्टविनायकला.
मला नाही चालली का?
हा, आता आपण दाखवू ब्लॉगमध्ये. बाय.
मग पुढे बघा 8 दिवसा 8 गणपती.
आठ आठ.
8 गणपतींचा 3 दिवस चाललो आम्ही. म्हणजे आजची रात्र जाईल गाडीमध्ये, उद्याची रात्र कुठं येत आता, आणि मग परवा गणपती.
माझा पेपर आहे ना म्हणून.
तिचा पेपर आहे म्हणून ती नाही.
बघा बिल्लो चालली आमची फिरायला ना बिल्लो. हे बघा बस थांबलेली यांची.
आता राहू द्या.
आणि आवरेजणी चालले न बघा. अरे जा मला टाकून चालल्या तुम्ही सगळी.
मोरया! मंगल मूर्ती.
मोरया. तर आता आम्ही निघालो, बसमध्ये बसलो. तर आत्ता आम्ही महडला पोहोचलेलो आहोत आणि बघू आता मंदिर चालू आहे का. हार नारळ वगैरे घेतलेले आहेत आम्ही. चालताना अजून चल पाच. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मस्तपैकी दर्शन पण झाला. दर्शन झाला ना आपला.
हो, झाला मस्त मस्त.
कसले गाई गाई आले हो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया
मोरया.
उंदीर मामा की.
खाण्यापिण्याची सोय.
आत्ताच आम्ही मस्त जेवलो बिवलो. बडीशो
चणा डाळ खातो आता.
दाखव दाखव दाखव. बडीशो बडीशो व्यू पाटील दादा आली बरी. आता मस्त पिक्चर पिक्चर असतं, आता बघू.
ना उद्या उद्या पॉवरफुल.
पिक्चर लावलाय मस्त पैकी इथं. आणि हिने घेतलं एकीकडं खाऊ खायला अजून.
तुला जागा आहे ना?
आणि घाट चालू झालेला आहे. जेवल्यान तरी खातात.
नाही पाहिजे.
सो हॅलो एव्हरीवन, कसं आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज दुसरा दिवस आहे. फ्रेश वगैरे झालो, 5 वाजलेत. आता चाललो मंदिरामध्ये, बघू आता दर्शन कसं काय होतं. थंडी असते ना, जाम थंडी आहे. नाही म्हणणार थंडी वाजत. तर आम्ही चाललो सकाळ सकाळी लवकर उठून मंदिरात. येताना अजून सगळी जण. ए थंडी वाजते का
गार लागतं का?
ग?
मला कसं तरी वाटतं.
कसं वाटत?
आहे गणपतीचं दर्शन घ्यायला सगळ्यांनी
चला रात्री कुठं होतं? महडला. आता
म्हटला आता
विघ्नेश्वर, विघ्नहर्ता. यांची मावशी आहे लाट
हाय, आम्ही आलो आता ओझरला, ओझरला, ओझर.
एरी मावशी आहे, एरी.
विघ्नहर्ता.
आलेलो आहोत सकाळ सकाळी, कोणीच नाही. मस्त दर्शन घेऊ आणि जाऊ. सूर्यकोटी समप्रभा. मस्तपैकी दर्शन झाला आणि व्हिडिओ पण काढला आम्ही चोरून चोरून काढले ना व्हिडिओ. बघू आता रामनगर. मस्तपैकी आम्ही घेतलं त्या चहा प्यायला.
मला गजरा लावू दे.
हा गजरा लावून दे. और गजरा लावून चालू कुठं लग्नाला.
किती वयस्कर आजोबा आहेत बघा बाई.
ओके.
ओके, नंतर Done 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 done.
Done. Done. Done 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 done.
Done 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 done. मस्त भाऊ गाडी लावा गणपतीची.
ओझर जात आम्ही निघालो. आता चाललो लेण्याद्रीला.
लेण्याद्री काय भेटू लेण्याद्री.
हा ओके.
तिथं माकडा.
माकडा बघायची आहे त्यांची मज्जा ना.
आपण माकडीनी.
लेण्याद्रीच्या जवळ आलेलो होतो आता.
बघू शकता वरती चढाच्या वरती आणि यांचा अजून टाइमपास चालले. चला रे पटापट, थंडी मस्त जाम थंडी आहे आणि मस्त पैकी भरपूर थंडी. आम्ही स्वेटर वगैरे घालून आणलेलो आहोत. हिने तर आहे कानाला बिनाला बांधले. चौघांना म्हणून यांची आता शॉपिंग चालू झालेली आहे. बरं याचं झाला चालू, चालू झाला हिचा.
इकडे काहीतरी दाखवत.
काय
काय पाहिजे आता? ही बघ मोठी पेन.
घे मग, मम्मीला सांग सांग.
केवढ्याला भेटेल आता?
बघू शकता आता तिथं जायचे 7:30ला मंदिर उघडतं आणि यांचं अजून शॉपिंग करूनच चाललंय.
बांगड्या.
बांगड्या बिंगड्या घेतात, घ्या बांगड्या, बांगडीवाली.
या बांगड्या. यो प्रसाद.
तिथं ड्रायफ्रुट्स.
आणि तिथे चहा प्यायला बसल्या. चहा पितात.
हो ना, सगळं चहा प्यायला बसलं नाही तशी. आणि अर्धे अजून शॉपिंग करतात. तिथं गेट बंद आहे त्याच्यामुळं लवकर येऊन काहीच फायदा नाही आला.
मला बांगड्या पण नाही देते भाऊ. घे द्या ना पण.
सगळं सगळंच घेतलंय आणि बघू शकता किती गर्दी आहे. अजून गेट बंद आहे, पब्लिक पण येतात. सुरुवात केलेली आहे चढायला. आता आम्ही चढशे ना, चढ दमलो, अजून वरती बाकी आहे. या इथं मावशी इथं अजून तेवढ्यावरती चालले आणि माकडांपासून सावध राहायला लागले. मी बोलतो माकडा कुठे आहेत, अजून एक पण माकड दिसला ना.
किती जाऊ काय तो थोडस पायऱ्या चाललं दमलं.
थांबलो. किती बाहेर आहेत ना, 350. आणि थंडी किती आहे.
राहत वई कोण बी मरल्यावर.
कोलबी झाली आमची ना, सगळी थांबल्यात.
काही थांबल्यात ना.
माकडं अजून एक पण नाही दिसली. आता जवळच आले मंदिराच्या. बघू आता गर्दी भरपूर आहे कारण का बहुतेकांच्या ट्रिप्स आहेत.
तर काय माकडे
माकडं आता दिसलेली आहेत. ही बघ आली आली.
वई
तर जवळ आम्ही माकडं आहे नाही तर दोघीच आम्ही पुढे आलो, बाकी सगळी खाली आहे. आणि व्ह्यू कसला भारी भारी.
काय भीती वाटत.
हिची पुरी झालंय.
हवा टाईट झाली.
चल आता मंदिरात चल. इकडे ना
कुठे?
मागतान बा फिरायला मोटार.
ताई नाचायला घेतलंय मस्त.
बायल्या गारला मागतान फिरायला मोटार.
ना
बालांशी बोलल्या आल्या ग बाया आल्या, पोर बालांशी बोलल्या, मान पुरवलाय बायांचा कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा कशावरी थांबल्या, बायांनो का ग तुम्ही रुसल्या ग, बायांनो का ग तुम्ही रुसल्या.
उठा उठा.
ए आहे, अजून काय पाहिजे बायांना मान? सगळा तर दिला.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा येरेच्या जत्रेला गेला पाहिजे, गेला पाहिजे.
ये आता
निघाला गो निघाला गो, तरवा निघाला गो निघाला गो, आई तुझा नवस गो नवस गो, तुझ्या पालखीला पालखीला, आई तुझ्या देवलावर देवलावर, तरवा निघाला गो निघाला गो.
टाळ्या वाजवा.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची.
ये जा. डान्स करायला घेतले मस्त पैकी. नाच.
तुला मी बोलू रे, तुला मी बोलू, तुला मी बोलू.
नाही आता फिरा.
ज्वानी भरात आले, मस्त अंगोरी रात प्याले, मदनाचे रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, या फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खेळवा. मला फिरतीच्या झुल्यात.
तर आत्ता आम्ही आलो रांजणगावला आणि मस्त झोपलेलो वगैरे. तर आता बघू दर्शनाला लाईन आहे का, सगळे झोपलेलो. हे चाललं पुढं झोपलेलो ना रे आपण मस्त पैकी. जाम झोप आलते. आता तशीच आलं डायरेक्ट, तयारी नाही काहीच नाही, डायरेक्ट आलो. बघू आता गर्दी का, मस्त फोटो वगैरे काढू, पहिले खाऊन घेऊ. भूक लागली ना, आपण पहिले खाऊया ना, नाही खाल्लं तरी चालेल. लाईनला भूक लागली आता, झोप आली.
गणपती बाप्पा.
दर्शन झालेलं आणि इथं मस्त गार्डन टाईप्स आहे, बघू आपण. जा. आणि इथं चालू झाला परत, झाला चालू. काय घेऊ अजून? तर आत्ता आम्ही आलो थेऊरला, चिंतामणीला, आणि बघू गर्दी वगैरे कसं काय आहे. भुका लागल्या ना, काहीच खाल्लं ना. आता जाऊन मस्त पेटपूजा, पहिले दर्शन करतो आणि मग पेटपूजा करतो.
आता चिंतामणींचे दर्शन होणार. आम्ही आता आलेलो आहोत थेऊरला आणि आता आम्हाला चिंतामणींचे दर्शन होणार आहे. धन्यवाद.
बघू शकता किती गर्दी आहे. सगळ्या निघाल्यात मुखदर्शन करायला. बघू आता मुखदर्शन भेटतंय का नाही. दर्शन काय झालं ना, भरपूर गर्दी होती. आणि आता मावशीने लगेच काय घेतला, पोत घेतली. चला चला, हाय, चला जेवायला चला. दर्शन झालं आपला,
दर्शन झाला, मुखदर्शन, मुखदर्शन.
मग दर्शन झाला. रात गर्दी होती. मी मस्त घेतलं थंडा ते आणि जिरा सोडा घेतले. पाण्याच्या भेंड्या चालू आहे यांची.
माझा का रे?
माझा डिलीट करा.
डोलकर दर्याचा राजा.
आम्ही डलकर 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 दर्याचे राजा.
बोला
जा जा तुमच्या वा.
अरे झुमत नाही शकता. आम्ही इथं त्यांना जेवण सांगितले बनवायला. डायरेक्ट गरमागरम जेवण. जेवण दिलं का ऑर्डर? झालं, गरम गरम जेवण येईल आता. चांगलं.
नाही मम्मी.
आणि यांनी घेतले इथे जेवायला. तुम्ही ना जेवत गरम गरम? बस. आम्ही मस्त वांग्याचा भरीत दिले, वांग्याचा भरीत, पिठला भाकरी,
केक घ्या.
पोरांनी चांगलं पाहिजे.
झुणका भाकरी, केक दिला खायला.
मॅडम ना.
जेवायला आलेलं आहे. जेवायला कसं आहे बघू आता, टेस्ट करते. तर आत्ता आम्ही आलो सिद्धिटेकला आणि गर्दी आहे का बघू. आम्ही जेवलो वगैरे, झुणका भाकरी खाल्या, मस्त होता टेस्टला. पिठला जाऊन द्या. आणि इथं भरपूर उसाचा रसवाले आहेत, गन्ने का ज्यूस आहे सगळीकडे. ती जाईल तिथं काही ना काहीतरी याच्या माग लागलेलं असतं. हा चल, बापूला काय घेतलं?
आता बापूला घेतली. काठी.
ताटी घेतली यांनी बापूला. आता आम्ही आलो मयुरेश्वरला, मोरगावला.
मोरगाव.
तेच मयुरेश्वर, मयुरेश्वर, मयुरेश्वरला पोहोचलो आहोत.
मोरगावचा मोरे.
येतात अजून आणि बघू आता गर्दी आहे का नाही. लाईट तर नाही, लाईट गेले. दर्शन झालं आता आमचं. आम्ही चाललो आता जेजुरीला. मी म्हटलं माकड बसले जेव्हा खरोखर, म्हटलं खरोखर माकड बसले सेम ना.
आता सुरुवात होईल थंडी.
म्हटलं सेम. आत्तापासून आम्ही इथे चहा प्यायला. काहीच इथं खाऊशी वाटत नाही ना. आणि यांनी पण इथं चहा घेतले प्यायला. आणि इथं आम्हाला ज्यूस पाहिजे होता पण ज्यूसवालाच नाही आता. घे. तर आता आम्ही जाऊ जेजुरीला. जेजुरीला गेलो पहिले खाऊ पिऊ मस्त पैकी. ओय मावशी, आपण जेजुरीला गेला काहीतरी खायचं हो. हा हा, चहा इथे इथे चहा यांना.
आता या चहा प्यायला लवकर लवकर. बिस्किट आहे, पेरू घ्या.
लय पेरू घेतल्या.
कॉमेडी चालू आहे, ती नावच सांगत मावशी बोलता.
मग मुका नवरा ना बायरा नवरा करायचा बापा. आ?
सांग नाव लवकर तुझा.
मला वाटतं तुमची नाही पोर, तुमची नाही ना?
उसने आणलेला
कुठली का तू? गवसली का काय तुम्हाला?
मग तिथं होती. हा मग सांगला चल बर फिरायला येतं येतं बोलतो नावड्या पाट्यावर
गावड्या पाट्यावर नाही का?
स्टॉप होती.
मग चल मला.
चल बर.
आम्ही चाललेलो तर तिथं उभी होती ना, घेतली तिला पण आमच्या दोघींच्या मध्ये घेतो. चल बरं तुला.
खुशी बघ खुशी आली लगे.
चल बाय मग.
तिला चल कपडे बिपडे घेता. याला खाऊ घेऊन दिलं बघ याने. एलकोट एलकोट सदानंदाचा. ती जेजुरी आहे आणि इकडे जुई. तर आत्ता आम्ही जेजुरीला पोचलेलो आहोत आणि आता चाललो पहिले जेवायला. आता हॉल घेतलेला आहे. फ्रेश वगैरे झालो मस्तपैकी. फ्रेश नाही ना झालो, या झाल्या फ्रेश. तर आता जेवायला चाललो आधी.
मी पण कुठं फ्रेश झाले, मी केस सुटले मी यांना टोंबीन तुला मग जाऊ.
चल आता जेवून घेऊ. सकाळची खाला ना तो झुणका भाकर खालती तेवढीच, ती पण जीवावर आलती. पाऊन तुकडाच खालता ना. चांगली लागली. मार्केटमध्ये आलो आम्ही आता.
पुढं पुढं
तर आता आम्ही आलो जेवायला. ऑर्डर दिलेली बिर्याणी. हो कशी लागतं ना, चांगली लागली तर अजून आली.
बघू आता टेस्ट कशी आहे ती.
इले सँडविच चांगले, याही पण बिर्याणी चांगले आणि यांचं अजून चालू आहेत ऑर्डर डिसाईड. झाली ऑर्डर डिसाईड? काय मागवले? आम्ही बिर्याणी. सँडविच काही नाही वाटली आता म्हणून फुगली. अय, सँडविच संपले म्हणून फुगली. मजा उडू हिची, मजा उडू. कशीच तर कौशी ना. आणि पण यांची संपली, पण आमची अजून नाही आली. आले आले आले. ए जेव तर या खायत ना जे का लढत. कांदा कांदा संपलेला.